Kolhapur जिल्हा दूध उत्पादक सहकारी संघ अर्थात Gokul Dudh संघाने दूध उत्पादकांना यावर्षी उच्चांकी फरक दिलाय. उच्चांकी फरक मिळाल्यामुळे दूध उत्पादकांची दिवाळी गोड झाली असं गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी म्हटलं. गोकुळने यावर्षी दूध उत्पादकांना तब्बल 136 कोटी रुपयांचा फरक दिलाय. परंतु दूध संकलन संस्थांच्या खात्यातून कर्ज रोखेच्या स्वरूपात अर्थात डिबेंचरच्या स्वरूपात 40% अधिक रक्कम Gokul Dudh संघानं कापून घेतली असल्याचा आरोप कोल्हापुरातील दूध संस्था आणि काही दूध उत्पादकांनी केला. Gokul Dudh संघाने डिबेंचर पोटी कपात केलेल्या रकमेने संस्था अडचणीत आल्यात. याबाबतची संघ प्रशासनाला वस्तुस्थिती पटवून देऊनही गोकुळने दखल घेतलेली नाही आणि त्यामुळेच गुरुवारी सकाळी आक्रमक होऊन दूध उत्पादक शेतकरी आणि दूध संस्था प्रतिनिधींनी गाई म्हशी घेऊन गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालयावर मोर्चा काढला. गुरुवारी सकाळी निघालेला हा जवाब दो मोर्चा, ज्याचं नेतृत्व दूध उत्पादक शेतकरी आणि दूध संस्था प्रतिनिधींनी गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांच्याकडे सोपवलेलं. महाडिक यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने दूध उत्पादक शेतकरी आणि दूध संस्था प्रतिनिधी या मोर्चात सहभागी झाले होते.
हे अध्यक्षांनी जास्त उत्तर देणं मला वाटतंय सरस ठरेल, कारण अध्यक्षांची काय भूमिका आहे, ते याच्याबद्दल काय निर्णय घेणार आहेत, त्यांना त्याचं गांभीर्य आहे का नाही, हे स्वतः अध्यक्ष जास्त चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो. ज्या अर्थी या गेल्या 4 वर्षामध्ये शासनाचा जो लेखापरीक्षक अहवाल आहे तो त्यांच्या विरोधात जातो. जाजम खरेदी घोटाळा हा खूप चर्चेत आहे. आता शेतकऱ्यांची डिबेंचरची रक्कम 40% म्हणजे मला वाटतं गोकुळच्या इतिहासात सगळ्यात मोठी रक्कम कट केलेली आहे. असं असताना सगळं अलबेला हे म्हणणं चुकीचं होईल. सगळ्यात सगळ्यात महत्वाचं आहे की गेट तोडून कोणी आत आलेलं नाहीये. शेतकरी आहे, संवेदनशील आहे, त्याच्या भावना समजून घ्या. दिवाळी तोंडावरती आहे, त्याला जास्त थोडेसे पैसे आपण देऊ शकलो तर ते आपल्याकडनं चांगलं होईल. त्यांचा उद्देश फक्त त्यांच्या दोनच मागण्या आहेत, बाकी काही नाही. आणि इथं मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, इथे शेतकरी दूध उत्पादक आहे, संस्था प्रतिनिधी आहेत आणि जे कोणी या कार्याला सपोर्ट करतायत अशी लोक सुद्धा आलेली आहेत. नाही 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 नाही, प्रशासनाला कुठल्याही प्रकारचं आम्ही हे केले, धक्काबुक्की केलेली नाहीये. जनावरं इथे आली होती, जनावरांना बाजूला करताना थोडंफार काही झालं असेल, पण आम्ही ते समजून सांगितलेलं आहे, जनावरं बाजूला ठेवा, जनावरांना काही होता कामा नये. काय माहिती, आता मी जाऊन बघते कोण कोण आले, त्यांना बाहेर घेऊन येते मी.
आता हे शेतकऱ्यांनी सांगावं, गेल्या 12 दिवसात एकही मीटिंग झालेली नाहीये किंवा याच्यावरती फक्त MD technical गोष्टी सांगतायत. त्याच्यापेक्षा मला असं वाटतंय की 4 प्रतिनिधी बोलवून याच्यावरती एक सुवर्ण मध्य काढणं प्रशासनाने आणि संस्था प्रतिनिधींनी गरजेचं होतं. त्या पद्धतीनं प्रतिनिधी माझ्याकडे आलेत आणि मी शक्यतो तोच प्रयत्न करेन.
जोरदार घोषणाबाजी करत शासकीय विश्रामगृहावरून हा मोर्चा गोकुळ दूध संघाच्या कार्यालयावर धडकला. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर गोकुळ दूध संघाच्या कार्यालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला. यावेळी कार्यालयात जाऊन प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आंदोलनकर्त्यांनी आक्रमक पवित्रा धारण केला. यावेळी आंदोलनकर्ते आणि पोलीस यांच्यात झटापटही झाली. अखेर आंदोलनकर्त्यांनी पोलिसांचं कडं तोडून कार्यालयात गाई म्हशी घेऊनच प्रवेश केला. डिबेंचरच्या रकमेसाठी निघालेला मोर्चा गोकुळवर धडकताच कार्यालयात असणाऱ्या संचालकांशी काय चर्चा झाली आहे, गोकुळ दूध संघ रक्कम परत देणार का, याबाबत महाडिक काय म्हणाल्या पहा.
सगळ्या तालुक्यामधून संस्था प्रतिनिधींची मागणी होती की 40% जी रक्कम कट केलेली आहे ती त्यांना परत मिळावी आणि जर ती देणं शक्य नसेल तर फरकामध्ये वाढ करून द्यावा बिलाच्या. तर अशा पद्धतीचं निवेदन घेऊन आज आम्ही सगळे तालुक्यातले प्रतिनिधी इथे संस्था प्रतिनिधी, दूध उत्पादक आणि जे दूध उत्पादक नाही आहेत पण त्यांचं या गोष्टीसाठी समर्थन आहे ती लोक सुद्धा आज या मोर्चामध्ये सहभागी झाली. खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून सगळ्यांनी मोर्चा काढलेला आहे. काही आम्ही संस्था प्रतिनिधी आतमध्ये गेलो, काही संचालक उपस्थित होते, त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि सगळ्या मला वाटते तासभर आम्ही आतमध्ये असू, तेवढ्या तासभराच्या चर्चेनंतर शेवटी उद्या जे काही संचालक आले नव्हते त्या संचालकांच्या बरोबर आणि नेत्यांच्या बरोबर बसून काहीतरी चांगला पॉझिटिव्ह निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी घेऊ असं संचालकांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे, असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचं आम्ही स्वागत करतो. हा विजय माझ्या त्या प्रत्येक दूध उत्पादकाचा आणि संस्था चालकाचा आहे जो या मोर्चामध्ये आज सहभागी झाला, एकत्रितपणे येऊन जो लढा दिला आणि आपला आवाज इथे गोकुळच्या प्रशासनापर्यंत पोहोचवला, त्या सर्वांचं मी मनापासून कौतुक पण करते, अभिनंदन करते, आभार मानते आणि गोकुळ प्रशासनाकडून उद्यापर्यंत काहीतरी चांगली बातमी शेतकऱ्यासाठी देतील दिवाळीच्या तोंडावर अशी देखील अपेक्षा करते. कारण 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 का ऐक ना, कारण का इतके वर्षांची डिबेंचरची रक्कम आम्ही कपात करून घेतोय, ती 10% घेतोय, 40% कधीच नाही. त्याच्यामुळं हा मोर्चा आहे. मी त्यांना तेच सांगितलं आतमध्ये की जर हे तुम्ही 40% कपात जर मागच्या 2 वर्षामागे केली असती तरी एवढा मोर्चा आला असता. हे बघ, हा मोर्चा याच्यासाठी आहे की तुम्ही 40% रक्कम कपात केली. तुम्ही रक्कम का कापली याच्यासाठी मोर्चा नाहीये, तुम्ही 40% का गेला 10% याच्यासाठी हा मोर्चा. आम्हाला अपेक्षित आहे की जर डिबेंचर देण्यामध्ये ते म्हणतायत की आमचं पूर्ण बॅलन्स शीट आम्हाला सगळी बदलावी लागेल वगैरे वगैरे, त्यांच्या टेक्निकल अडचणी, तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की फरकामध्ये आम्हाला तुम्ही वाढ करून द्या.
आता गोकुळ दूध संघ डिबेंचरचा मुद्दा कसा हाताळणार हे पाहणं महत्वाचं आहे. संचालिका शौमिका महाडिक यांची गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण डोंगळे आणि इतर संचालक यांच्यासोबत यावेळी चर्चा झाली. दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार का आणि डिबेंचरची रक्कम परत देण्यात येणार का, याबाबत डोंगळे यांनी काय सांगितलं पहा.
त्यांनी बरोबर, त्यांनी मुद्दा मांडला, 13, 14, 15% डिबेंचर देत होता, आता 40%वर गेलेला आहे आणि अशा पद्धतीने काय झाला हा त्याचा मूळ प्रश्न होता. पण त्यांच्या 32 वर्ष लक्षात आलं, 32 वर्षापूर्वी चालू झालं, मी 93ला पहिल्यांदा दिली, तर काही वर्ष आम्ही देऊ शकलेलो नाही, झिरो आहे, डिबेंचर देऊ शकलेलो नाही, ते पण त्यांच्यापेक्षा वर्ष पण दाखवली आपल्याला. हेजार ज्यावेळी नफा जास्त होईल त्यावेळी ही पद्धत लागू झाली, त्याला मान्य झाली. आम्ही कुठं बरेच वर्ष ब्लँक गेलेत ना, एक रुपया पण दिलेला नाही. तेव्हा तुम्ही डिबेंचर्स का दिले नाही विचार आले नाहीत, कोण कोण आलं नाही, ते तिने मान्य केलं. 32 वर्ष रेकॉर्ड काढलं आणि मी तर एकच सांगितलं, 32 वर्षावेळी जे त्यावेळी नेते असतील त्यांचे सासरे नेते होते आणि अरुण चेअरमन होते, त्यावेळी सुरुवात झालेला आहे. डॉक्टर कुरियनचं पत्र आलं आणि सगळं त्याला समजून त्यांच्या लक्षात आलं, म्हणजे हा विषय व्यापकता आहे, काय आता काल परवाचा नाही विषय. आता त्यांचा एक विषय आहे की उत्पादकांची गोष्टी झाली आहे, तर उत्पादकांना आम्ही दिवाळी आणि कशी गोड करता येईल, उद्या आम्ही त्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन त्यांना आश्वासन दिलं.
म्हणजे सर, मुळात सर डिबेंचर
ठेव मोठी ठेव, मोठी ठेव आपल्याकडे आहे, हे फुगीर आकडा दाखवायसाठी.
काय अगदी करेल हा आता बोला, तुमच्या लक्षात आला, आता तुम्ही हुशार आहे बघा, ऐकून घ्या. त्यांना ते मुद्दा लक्षात आला, आम्हाला काय डायरेक्ट मोबदला मिळतो, आम्हाला काय करायचं असं म्हटले ते. हा हा
डिबेंचर विषयी सामान्य सभासदांमध्ये काही गैरसमज झाला किंवा कम्युनिकेशन गॅप राहिली का?
नाही काय लय ऐकून घ्या, सगळ्यात काय ऐकून घ्या. नाही नाही, जो आपण घेतोय ना त्याचा जमा खर्च करताना सचिव चुकाले, हा खरा त्यातला तो हे आहे. तुम्ही सचिव संघटनेचं आम्हाला लेखी पत्र आले संघटनेचं जिल्ह्याचं, हे पद्धत आम्हाला चांगली, आम्हाला व्याज मिळते 8%, आमच्या रक्कम मिळाली, ही पद्धत चालू ठेवावी. मी मगाशी उल्लेख केला त्यांना, नाताजी पाटलांचा मला फोन आला होता, म्हणजे भाजपच्या अध्यक्षाचा, हे चांगलं झाले, माझ्या दोन संस्था एकदम चांगल्या झाल्या आहेत. मी त्यांचा फोन आला होता, पर्सनल फोन आला होता, हे चांगल्या पद्धतीने चालेल. ह्याच्यात काय कसा तुम्ही जमा खर्च करता, कसा हे करता त्याच्यावर अवलंबून आहे. आणि मिसअंडिंग झालं तर प्रॉब्लेम येणार. आणि आता एकच आहे, उत्पादकाचा मार्ग लावा, मार्ग कसा काढता येईल ते उद्या आपण निर्णय घेऊ. त्यांनी आपल्या प्रत्येकाने आपल्या संस्थेचे प्रतिनिधी असतील, सगळ्या लोकांनी आपल्या भावना मांडल्या, त्या मी ऐकून घेतल्या. प्रत्येकाने आपले नवीन नवीन विषय मांडले, त्यांना जे वाटते ते मांडल्यानंतर आम्ही त्यांना एक विनंती केली की तुमचं आम्ही सगळं आता ऐकून घेतलेलं आहे, आता आम्ही काय बोलत असेल तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्यायचं, नंतर तुम्हाला काय पाहिजे तुम्ही विचारू शकता. त्याप्रमाणे मी माझ्या पद्धतीने सगळ्या त्यांना खुलासा केला. आकडेमोडीचा खुलासा अजित नरकीने केला, म्हणजे संचालक त्यांचे जे काही फिगर्स होते ते त्यांनी सगळ्या ताळेबंद सगळ्या दिल्या. आणि त्यानंतर आम्ही सांगितलं की आता हा ताळेबंद सगळा झालेला आहे, ह्यात काय करता येत, पण उत्पादकाचा विचार केल्यामुळं, उत्पादकाचा विचार करून आज संचालक बोर्ड इथं सगळं हजर नाही आहे, चेअरमन आमच्या इथं नाही आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून, नेतेमध्ये चर्चा करून उद्या आम्ही तुम्हाला काय तर नाही तर तुम्हाला दिवाळी दिवशी तोंडावर आम्ही तुम्हाला गोड बातमी देऊ, एवढंच त्यांना सांगितल्यानंतर ते खुश होऊन गेले. दोन मुद्दे त्यांचे असे आहेत की ज्यावेळी ते शिष्टमंडळ भेटायला आलं एमडीना, तर मग आमची एक अपेक्षा होती की त्यांनी इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं. म्हणजे एमडीना आम्ही कोणतं तिथं हजर राहिलो असतो, चेअरमनना कोणी हजर राहिलो असतो, ते अचानक तिथे भेटायला आले, त्यामुळे एमडीना ऑन the spot काही प्रिपरेशन नव्हतं, तर तिने संचालक कानावर घातलेलं आहे. आता मुद्दा काय की उत्पादकाच्या भावना आहेत त्याचा मार्ग काढायचा आहे. तो विषय उद्या नेते मंडळी असतील, चेअरमन असतील प्रदेशात, त्यांच्या कानावर घालून, आमचं संचालक बोर्ड इथं हजर नाही, निम्मी आहे, निम्म्याच्या कानावर करून उद्या आम्ही निश्चित दिवाळीच्या तोंडावर निश्चित सकारात्मक भूमिका घेऊ, एवढं त्यांना आम्ही आश्वासन दिलं.
खरं तर गोकुळचा अध्यक्ष बदलला त्यासाठी राज्यातील राजकारणात उलथापालथ झाली. महायुतीच्या नेत्यांची खलबत झाली आणि महायुतीतील मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. गोकुळमध्ये महायुतीचा अध्यक्ष झाला म्हणून कोल्हापुरातील महायुतीच्या नेत्यांनी जल्लोष साजरा केला, परंतु हा जल्लोष क्षणभंगूर करणारा ठरला. अध्यक्ष निवडीनंतर गोकुळची सर्वसाधारण सभा पार पडली आणि याच सभेपासून गोकुळमध्ये महायुतीच्या नेत्यांमध्ये सारं काही आलबेल नाही हे दिसून आलं. व्यासपीठावर संचालिका शौमिका महाडिक यांना अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी बसण्यास विनंती केली. मात्र महाडिक यांनी नेहमीप्रमाणे सभासद यांच्यासोबत थांबून प्रश्न विचारण्याची भूमिका घेतली. यावेळेला पुन्हा एकदा गोकुळच्या सभेत गोंधळ झाला. याच वेळेला गोकुळच्या राजकारणात महाडिक आणि मुश्रीफ यांच्यातील राजकीय संघर्षाची ठिणगी पडली. गोकुळच्या सभेवेळी संचालक मंडळांची संख्या 21 वरून 25 करणं यासह जाजम आणि घड्याळ खरेदी मुद्द्यावरून महाडिक यांनी संचालक मंडळावर निशाणा साधला. यानंतर काहीच दिवसात गोकुळ दूध संघाने उच्चांकी फरक जाहीर करताच डिबेंचर पोटी कपात केलेल्या रकमेवरून महाडिक यांनी संचालक मंडळाला पुन्हा कोंडीत पकडलं. महाडिक यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मोर्चामुळे गोकुळच्या निवडणुकीआधीच राजकारणाला उकळी आल्याचं गुरुवारी पाहायला मिळालंय. येत्या निवडणुकीत आता मुश्रीफ विरुद्ध महाडिक असाच सामना रंगणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.